पण त्या तालमीची सगळी धुरा सांभाळतोय हा शुभम भैया थोरात. शुभम भैया थोरात आणि महेश भाऊ गायकवाड मावस बंधू. महेश भाऊ गायकवाडनं पोटाशी धरलेला आहे या शुभम भैया थोरातला. अहो कळलं पाहिजे तर लोकांना. या भवानीनगरच्याच मातीमध्ये हे रत्न घडलेले, हे माती किती कसदार आहे हे या पैलवानी दाखवून दिलेलं आहे. उत्कर्ष भैया काळे आणि शुभम भैया थोरात या कुस्ती क्षेत्रातले अस्सल हिरे आणि मानाचे तुरे. रणहरेच्या तलासुरामध्ये त्यांचा सन्मान आखाड्यावरती केला जातो. अजयभाऊ सोनवणे मित्र परिवार आणि एका चांगल्या पदावरती चांगला विजय मिळवला धुळगावरती. आखाड्यावरती एक पैलवान फिरतोय, नाव का त्याचं? सोनू वाघमोडे गोकुळीचा आखाड्यावरती फिरतोय, त्याला जोड पाहिजे. जुने पैलवान उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे. आसिया शेख, माहिरा शेख भवानीनगर आणि वेदिका गणपत बारामती आणि हमीदभाई तांबोळे यांचं शंभर रुपये या कुस्तीला. कुस्ती करा. शबास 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 शबास. मानाचे मानकरी फेट्यामध्ये शोभा लागलेली आहे. शुभम भैया थोरात आणि उत्कर्ष भैया काळे याच तालमीतून श्रीगणेशा झालेला आहे. आणि अनेक वेळेस याच तालमीमध्ये मंगेशभाऊ गायकवाड यांनी सुद्धा सराव केलेला आहे. हरिगल हो हो हरिगल हो हो शबास हरिगल बहादर.
एक एक मिनिट, एक मिनिट. त्या शुभम थोरातचे वडील कुठे आहेत? हात घ्या त्यांना. हे अजय भाऊ, अजय भाऊ सोनवणे, शुभम थोरातच्या वडिलांना हात घ्या. सागर सोनवणे पैलवान, शुभमच्या वडिलांना हात घ्या. उत्कर्ष भैया पुढे या, मध्ये या. शुभम थोरात मध्ये या, महेश गायकवाड मध्ये या. शुभम आवाज येतोय ना? महेश पुढे या, मध्ये या. ठीक आहे. उत्कर्ष मध्ये या, जरा मध्ये या. या भारत मातेच्या कीर्ती मुकुटातले अष्टवीरे, हे तर मानाचे तुरे. अहो बोलवले, दोन मिनिटं थांबा जरा. शुभमच्या वडिलांनी हात घ्या, त्याचा सन्मान करा, त्यांचा सन्मान करा.
विजय शिंदे बारामती
या काटेवाडी गावचा सुपुत्र उत्कर्ष भैया काळे.
कुस्ती
उत्कर्ष भैयानं स्पर्धेत भाग घेतला की समोरच्या पदकाची आशा सोडायची. एक जी टॉकीचा दंग झाला दोन नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर दोन हजार अठरा ला जी टॉकीत त्या उत्कर्ष भैयाने गाजवलं, शुभम थोरात नाही गाजवलं. टाळ्या करा दोघांसाठी. आणि त्याला घडवलं असेल तर ऑल इंडिया चॅम्पियन लालासाहेब गावडे असता. पैलवानाची फळीच्या फळी तयार केली लालासाहेब गावडे असताना. आज महेश गायकवाड सारखा पैलवान याला पोटाशी धरलंय त्या शुभम थोरातला. मावस भाऊचा आज कोण कोणाचं नसतंय. भाऊ भावाला एक गुंठा देत नाही, एक फूट जागा देत नाही. जागेसाठी पैशाची भांडणं झाली महाराष्ट्रात जगात. आणि राष्ट्रीय कृषी संकुल उभा केले वडकी नाल्याला. महेश गायकवाड सांगतात आपल्या भूमीचे संकुल उभारलंय राष्ट्रीय कृषी संकुल, त्या तालमीचं नाव करायचंय शुभम थोरातला. आयुब सौदागर बारामती हातवरती, साई गर्जे भवानीनगर.
हा आणि ही कुस्ती योगेश माळशिकारे आणि श्री नवनाथ अवघडे कुस्ती लावण्यासाठी आत या.
ही दोघांनी आत या. थांबा, नंबर सांगा. अरे
अभय वाघमारे आणि रितेश कनसे आणि इम्रान पठाण आणि लखन गावडे ही कुस्ती सचिन आदिनाथ मोरे आणि गणेश अप्पा सपकाळ कुस्ती लावण्यासाठी आत या.
बोलवलं बोलवलं
बोलवले योगेश माळशिकारे आणि नवनाथ अवघडे आत या.
योगेशजी माळशिरस साहेब, नवनाथ अवघडे साहेब आत्या. सलमान पठाण भवानीनगर, शुभम खुडे नातेपुते ही कुस्ती.
मारुती माने कुस्ती लावण्यासाठी आत या.
हा प्रकाश वाघमोडे भवानीनगर, रितेश कंसे उत्तर पुरस्कृत आहे कुस्ती ही. थवळे सर. अजयभाऊ चव्हाण पोलीस पाटील संसद, बाबासाहेब गायकवाड पोलीस पाटील बेलवाडी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्याबरोबर नाना पाहुणे आले का? शुभम खुडे युवकांचे प्रेरणास्थळ अध्यक्ष प्रमोद नाना खोमणे लासुर्णे हे देखील उपस्थित आहेत. आपण सन्मानासाठी पुढे यावं.
शुभम खोडेच्या कुस्तीसाठी मारुती माने यांनी कुस्ती लावण्यासाठी आत या. मारुती माने आपण कुस्ती लावण्यासाठी आत यायचंय. आणि इम्रान पठाणच्या आणि लखन गावडेच्या कुस्तीसाठी सचिन अजिनाथ मोरे आणि गणेश अप्पा सपकाळ कुस्ती लावण्यासाठी आत या.
मकरंद पाटील आलेला आहे. म्हातारा पैलवान त्यांना फिरवतात जोडीसाठी. वैभव वडरे पैलवान कोणशी रस्ता भालचंद्र पाटलांचा पट्टा आहे तो. शिवाजी वाघमोडे बारामती कुस्ती केंद्र मुंबई महापौर केसरी भारत मंदिरचा पट्टा. कुणाल करचे नातेपुते हजार साहिल घुले कुडसाचा. या समयाला यशवंत पाटील साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत राजाभाऊ जाधव, राजाभाऊ जाधव साहेब आणि यशवंत पाटील साहेब आज या दोघांनी.
इम्रान पठाण आणि लखन गावडे बराच वेळ झाला त्यांच्या पाहुण्यांना पुरस्कार दिलेला आहे. सचिन अजिनाथ मोरे आणि गणेश अप्पा सपकाळ कुस्ती लावण्यासाठी आत या.
गरजेची कुस्ती चालू आहे समोर. भवानीनगरचा गर्जे लढतो. गौरवी डॉक्टर साहेबांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. डॉक्टर साहेबांचं कुस्तीला फार मोठं योगदान आहे. पैलवान सागर भिसे त्यांना आखाड्यावरती घेऊन आलेले आहे.
हो, दुहेरी पास पलीकडा. सुंदर पंचांनी निर्णय दिलेला आहे. पठाण विजय झाला भवानी नगरचा महाराष्ट्र चॅम्पियन राजेंद्र गावडे असाचा पट्टा. एक शिखर शिंगणापूरची गोलगोटी विजय झालेली, हातावर उलट्या उड्या मारायला लागलेला आहे. वडील आलेले त्याचे. हो, कसा आहे उत्कर्ष भैया चमत्कारी पहिला कलाकार आहे तो. हातावर उलट्या उड्या मारतोय. थोडा बोजा कमी केला आहे मागल्या महिन्यापासून. आणखीन एक कुस्ती पलीकडे चालू आहे गरजेची. तो इतका फार चांगला लढाऊ पोरगा. एक चार जरा मानेकडे लक्ष द्या बरं का. हे बोलते बाबा, मान बघ त्या पोराची. एकट्या गावात असताना मानेला दुखापत होता कामा नाही. रोहन बागल भवानीनगर हात या या बाजूला मासा पहिला या बाजूला नाही फिरवून लावली ती मासा, बरोबर ना? फिरवून लावलेली ही जाहिरात या तिथे त्यांच्याकडे मासा. एक जबरदस्त मैदान, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज यशवंत भैया पाटील साहेब आलेले मैदानात, त्यांच्या सहकारी आलेले, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. यशवंत पाटील साहेब, अजित पाटील साहेब उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांनी या मैदानामध्ये कुस्ती पुरस्कृत केलेली आणि त्यांचा सन्मान होणार आहे मैदानात. तर अजय भाऊ सोनवणे त्यांचा सन्मान करणार आहे. त्याला सागर भाऊ भिसे यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शिवा गावडे पैलवान यांनी सुद्धा शंभरचं बक्षीस दिलेलं आहे पैलवानला.
नवनाथ चौधर साहेब हो यांनी बक्षीस दिलेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. दोन कुस्त्या झालेल्या आहेत, गर्दी तिथली कमी करा, गर्दी कमी करा तिथली.
बाहेर आली कुस्त्या बघा. नाही भावनाला कुस्त्या बघतो.
हे बघा, गर्दी कुस्ती करायची, मागं सरकायचं नाही, पुढं पुढं चाल करून कुस्ती करायची. पलीकडं फेरान सागर भाऊ बिसी पंच भाऊ लावलेली सरपंच काटेवाडी
हा बोल की. आयला मला पेमेंट नाही काही बघू
चेतन राजेश सपकाळ हातवरती भवानीनगरला सरावला आणि चेतन गोळवे काजळ डॉक्टर साहेबांचा पुतण्या येतो, गोळवे डॉक्टर साहेबांचा पुतण्या.
तुला पाठवतो.
फोटोवाल्या कुस्त्या सगळ्या फुकारल्या, दोन वेळा सगळ्यांनी यायचं, फोटो ते सगळे चला. पुकारलं नाही, दोन हजार पाच हजारच्या थोड्या कुस्त्या दोन तीन चला लोक. चेतन विरुद्ध चेतन अशी कुस्ती लागणार आहे, गोळवेची कुस्ती लागणार आहे. आता
माझ्या अकाउंटला की पैसे माझा अकाउंट होल्डवर पडतो परत पंचवीस तारखेच्या पुढे. मग पैसे मग अकाउंटला पैसे पण अकाउंट होल्डवर पडतं पंचवीस तारखेच्या पुढे. अरे अकाउंट होल्डवर पडतं रे पंचवीस तारखेच्या पुढे. मग ते परत एक महिना
आजच्या मैदानात दोन नंबरसाठी लढणारा पैलवान मुंबई महापौर के उपाशी झालेला आहे.
तेच की आई त्याला फोन करतो, तुला फोन.
आपण आत यावं भारत जनता जनार्दनाला दर्शन देण्यासाठी आत या, जनतेचं दर्शन घेण्यासाठी आत या आणि जनतेला दर्शन देण्यासाठी आत या. बारामती तालुक्यातला पैलवान वागसगावचा पैलवान बाळासाहेब बाबा मदने, अमोल बाबा मदने यांचा बंधू आत यावा. त्याचबरोबर माऊली कोकाटे आपण देखील आत यावा. वातावरण बदललेलं आहे पैलवान, चला लवकर पोस्टरवरले फोटोतले सगळ्या कुस्त्यांना पुकार दिलेला. पैलवान कुस्त्या संपलेल्या, चला लवकर पोस्टरवरल्या. हो कोणगे बंडकर आलेला, धनराज शेंडगे भवानीनगर आला का? धनराज शेंडगे जोडीदार आलेला, धनराज शेंडगे पहिला पुकार. ओके, भवानीनगर म्हणतात भवानीनगर कसा चपळ चित्ता. महाराज चॅम्पियन राजेंद्र गावडे असा पट्टा विजयी झालेला आहे. ग्रामपंचायत सदस्य जंक्शन जंक्शन अण्णा भोसले, विशालभाऊ कसबे अकलूज, सादिक पठाण विदर्भ केसरी, सचिन भाऊ गायकवाड मुंबई पोलीस, प्रमोद नाना खोमणे मित्र परिवार इंदापूर तालुका उपस्थित झालेले त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. त्यांचा सन्मान होणार आहे. काय झालं पाटील मकरंद? पाच सहा कुस्त्या पुकारलेल्या आहेत, चला लवकर. एक ग्रामपंचायत सदस्य जंक्शन अण्णा भोसले साहेबांचं आगमन झालेला आहे. विशालभाऊ कसबे अकलूज, सादिक पठाण विदर्भ केसरी, सचिन भाऊ गायकवाड मुंबई पोलीस, प्रमोद नाना खोमणे मित्र परिवार इंदापूर तालुका उपस्थित झालेला आहे. त्या सगळ्यांचं परिवार अजय भाऊ सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. सादिक गावडेचा जोडीदार आज
मान्यवरांचा सन्मान केला जातोय आखाड्यावरती आणि एक तगडा कुस्ती आखाड्यावरती लागते. मकरंद पाटील हात वरती करे इंदापूर आणि बिरुदेव गोडर खोडूस आणि राजाभाऊ जाधव वसार यांच्या हस्ते ही कुस्ती लागते. दोन नंबरला लढणारा पैलवान संतोष दोरवड पैलवान आपण आखाड्यावरती येऊन जायचा. आपण आला आहात सन्मानासाठी आणि जनतेला दर्शन देण्यासाठी आणि जनतेचं दर्शन घेण्यासाठी आपण आखाड्यावरती येऊन जायचं. संतोष दोरवड पैलवान आणि कुस्ती मैदानासाठी शेखर तांबे मुंबई पोलीस उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. यशवंत पाटील आणि मोहनांना यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. यशवंत पाटील साहेबांनी मोहनांच्या शुभास्ते कुस्ती लागते आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मकरंद पाटील हात वरती करे, मकरंद पाटील विजयी झालेला आहे. संग्राम मोठे फोडशिरस आणि बजरंग माने भवानीनगर कुस्ती मैदानासाठी रामभाऊ ठोंबरे उपस्थित झालेले, त्यांचं कुस्ती मैदानाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
निंबाळकर पैलवान बारामतीच्या पैलवानला आखाड्यावरती फिरवता, जोड पाहिजे त्याला. दोन नंबरला लढणारा पैलवान भारत मदने, मुंबई महापौर केसरी, अनेक गदेचा मानकरी. बळीभाऊ मानेकडून मकरंद पाटलाला शंभर रुपये बक्षीस. औदुंबर निंबाळकर यांचाही सन्मान आखाड्यावरती होतोय. या आखाड्यात दोन नंबरला लढणारा पैलवान भारत मदने, मानाचा फेटा मधून आता त्याचा सन्मान आखाड्यावरती होणार आहे. जनतेला तो दर्शन देणार आणि जनतेचं दर्शन घेणार आहे. वाघाच्या काळजाचा पोरग म्हणून संपूर्ण हिंदुस्थानात नाव परिचित असलेला निकाल उचलण्याचा गेला प्रयत्न चालू आहे. शबास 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 शबास. हो, आणि आकाश माने बळीमानेचा चिरंजीव संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेला आहे. बळी माने पैलवानच्या रूपाने भारत मधले पैलवानचा सन्मान आखाड्यावरती केला जातोय. शबास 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 शबास. हो आणि हो हो हो. भारत मधले या आखाड्यात दोन नंबरला लढणारा या बारामती तालुक्यातील वागजचा पैलवान, वागजगाव, आणि आता बारामती कुस्ती केंद्रावरती वस्ताद म्हणून एक कार्यरत आहे. अमोल आबा आणि बाळासाहेब आबा मदने यांचा बंधू भारत मदनेचा आखाड्यावरती सन्मान केलेला, त्यांची दोन नंबरला कुस्ती. त्यांचा जोरदार त्यांच्याबरोबर लढणारा संतोष दोरवड पणाला आपण आत या. हरी गायकवाड हात वरती करा. कुठं सराव करतो हरी गोके आणि अंकुश देवकाते जाचक कुस्ती अशी कुस्ती लागते. शेखर तांबे साहेब आपण पंच म्हणून आत या. शेखर तांबे साहेब आपण पंच म्हणून आत या. आणि घुले पैलवान आखाड्यावरती फिरतोय. सुरेश मासाळच्या हातातील पैलवान त्यांना जोड पाहिजे.
आणि सिकंदर शेखच्या या तीन कन्या, अजयभाऊ सोनवणे यांच्या हातामध्ये असणाऱ्या या तीन कन्या आसिया शेख, फातिमा शेख आणि माहिरा शेख या सिकंदर शेखच्या तीन कन्या तिघी पैलवान आहेत. राजेंद्र गावडे वस्ताच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात. त्या तिघांचा सन्मान आखाड्यावरती होतोय. दोन नंबरला लागणारा पैलवान संतोष दोरवड, शाहूपुरी तालीम कोल्हापूर आखाड्यावरती आलेले, त्यांना फेटा बांधून आखाड्यावरती फिरवा. भारत मधल्या बरोबर आज दोन नंबरला टक्कर आहे. हा सोमाबा बोला. रुद्र थोरात भवानीनगर आणि कसबे पैलवान बारामती ही कुस्ती सोमनाथ सप्ताळे यांनी पुरस्कृत केलेले. सोमनाथ भाऊ सप्ताळे साहेब आपण कुस्ती लावण्यासाठी आत या. रुद्र थोरात भवानीनगर आणि कसबे पैलवान बारामती या मैदानाचे आयोजक अजय भाऊ सोनवणे. दोन नंबरला लागणारा पैलवान संतोष दोरवड त्यांना आखाड्यावरती खेळून आणले. आणि हो हो कुंडलिक कुंडलिक बंडगर बारामती आणि धनराज शेंडगे भवानीनगर ही कुस्ती अक्षय आवाळे आणि बाळासाहेब गायकवाड यांनी पुरस्कृत केलेली. अक्षय आवाळे आणि बाळासाहेब गायकवाड.
थोडे सर एक माझी एक विनंती आहे, पहिला अजय भाऊ सोनवणे, अजय भाऊ सोनवणे विनंती आहे माझी, तिथली गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. यश बारामती कुस्ती केंद्रातला पैलवान आहे, एक साळवे पैलवान उदडचा. अजय भाऊ सोनवणे विनंती, तिथली गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. व्यासपीठावर पावलेला कुस्ती दिसत नाही, गर्दी कमी करा, बसवा सगळ्यांनी.
कुणाल नलवडे सोमेश्वर आणि मोहसिन शेख शेतपळगरे आपण कुस्ती करायची आपण आत या.
बरोबर. कुमार धोत्रे
आणि ही कुस्ती लकी भिसे आणि सूरज भिसे यांनी पुरस्कृत केलेली आहे.
लासोनी आणि आता सनी सनी गावडे लासोन्याचा पोरगा विजय झाला. पलीकडे इकडे सनी गावडेची कुस्ती कुणा कोणाच्या तर्फे पुरस्कृत आहे सर्व सर बघा.
सनी गावडे भवानीनगर आणि कुणाल धोत्रे लासूर ही कुस्ती भाऊसो पवार आणि आफाक मुलानी कुस्ती लावण्यासाठी आत या.
पवार साहेब, मुलानी साहेब आत या. चांदबाई पठा, चांदबाई आलेला आहे मैदानाला.
नाही बबली नाही ती. कोण? भाऊसाहेब पवार आत या.
आपाप आपाप मोलारे आपण कुस्ती लावण्यासाठी आत या.
हो, दायगुडे दायगुडे. सागर भैया लावूया ना कुस्ती. पाहुण्यांच्या हस्ते लावा. पाहुणे पाहुणे चला लवकर. पैलवान अजय भाऊ, अजय भाऊ विनंती आहे सगळ्यांची, व्यासपीठावरून सातत्यानं फोन येत आहेत, कुस्त्या दिसत नाहीत म्हणून गर्दी कमी करा त्याची सगळी. बाळासाहेब राजोसाच्या पटपा इकडे विजय झाला आणि दायगुडे महिला कुस्तीगीर फिरते, महिला कुस्तीगीर गेले शत्रू ठोकला तिला भवानीनगर त्या काळात येऊन मासा फिरत आहे तिला. मुलासंग खेळायला तयार आहे. वा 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 वा. बसा बसा बसा, उठू नका, बसा. आणि या समयाला जरा गर्दी कमी करायला दिसत नाही गर्दीतलं.
अक्षय वाघमारे भवानी, अक्षय वाघमारे भवानीनगर आणि रितेश कसबे, रितेश कंसे उठर, प्रथमेश गायकवाड लासूर, हरिदास रणदिवे फोंडशिरस, अथर्व जाधव उटत, स्वप्नील दगडे निमगाव. जामगावचे सरपंच समाधान गायकवाड आपण सन्मानासाठी आत या. हा ट्रॅक्टर घेऊन आत या रोटर करण्यासाठी. नितीन निंबाळकर जाचक असते आणि असलम शेख खडूस, विजय बागाव नातेपुते आणि करण शेखर निमगाव. हा आणि आखाड्यावरती केरबा फुले, फुले साहेबांचा सन्मान आता आखाड्यावरती झालेला आहे. ट्रॅक्टरवाले मामा जरा ट्रॅक्टर घेऊन या. अक्षय नाणेकर लासूर आणि ओंकार दगडे पुणे. मोहसिन शेख शेटफळ आणि कुणाल नलवडे सोमेश्वर. आत या कुणाल नलवडे,
All India champion, Maharashtra champion Rajendra Gawade असा पठ्ठा आणि चिरंजीव आणि लालासाहेब गावडे असतात ऑल इंडिया चॅम्पियन यांचा नातू विजय झाला सनी गावडे. प्रेक्षणीय विजय मिळवलेला सनीनं.
कुणाल नलवडे आपला जोडीदार आलेला आहे, चल लवकर कुणाल.
आलाय कुणाल आलेला आहे. कुणाल आत या लवकर कुणाल.
आणि ही कुस्ती लकी भिसे आणि सूरज भिसे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे.
रोटर मारल्यानंतर त्या कुस्त्या चालू करू परत. शिवाजी टकले सोमेश्वर तयार करूया लवकर. अभंग अक्षय चव्हाण, अभय चव्हाण बारामती कुस्ती केंद्र तयारी करा लवकर मैदानात या. सौरभ दर्जे, संतोष गायकवाड साहेब, सुरेश पिसे साहेब, माणिक गायकवाड साहेब यांनी कुस्ती पुरस्कृत केली. चार नंबरची चार नंबरचे दोन्ही पैलवान तयारी करून चला. खाल्ल्या सगळ्या कुस्त्यांना दोन दोन तीन तीन वेळा पुकार दिलेला. शेखर तांबे महाराष्ट्र पोलीस उपस्थित झालेले आहेत. आपण पंच म्हणून हात येऊ काम पाहण्यासाठी. एक दोन तीन कुस्त्या पलीकडं. वा वा वा, निंबाळकर पहिला निर्णय योग्य द्या. आपले पैलवान दोन्ही सुद्धा खूप चांगले लागलेले दोन्ही पैलवान. बराच वेळ कुस्ती झाली होती. अमोल आबा मदने यांच्या युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह झालेलं आहे. त्याचबरोबर आपली कुस्ती युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह झालेलं आहे. माळवे साहेब, संतोष सवारे साहेबांनी हे मैदान लाईव्ह केलेलं आहे. त्यांचे हार्दिक स्वागत करतो.